अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मिहीरभाईंनी जो मुलुंड गोरेगाव जोड रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न लक्षवेधीच्या मार्फत या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, त्याच्यामध्ये डीपी रोड हा अठरा पॉईंट तीस मीटरचा ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्यानंतर साडेनऊ मीटरचं कॉन्क्रिटीकरणाचं काम देखील सुरू झालंय. सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की उत्तरामध्ये नव्वद टक्के काम पूर्ण झालंय अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे, परंतु अधिकची माहिती जर सन्मान्य सदस्यांकडे असेल की तो पन्नास टक्के झालाय, चाळीस टक्के झालाय, त्याची देखील सविस्तर चौकशी केली जाईल. परंतु अठरा पॉईंट तीस मीटरचा रस्ता जर झाला तर ट्रॅफिकला अतिशय चांगल्या पद्धतीनं सुलभ होणार आहे, ही देखील शासन म्हणून आमची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मिहीरभाईंनी केलेल्या ज्या दोन मागण्या आहेत या संदर्भामध्ये किती अनधिकृत बांधकामं आहेत, किती अनधिकृत बांधकामं पाडलेली आहेत, किती लोकांवर कारवाई झालेली आहे, हे सगळं उत्तरामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु मिहीरभाईंची जी मागणी आहे की अठरा पॉईंट तीस मीटरचा रस्ता झाला पाहिजे, तशा सूचना या नक्की महानगरपालिकेला दिल्या जातील आणि या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांकडनं जर काही मागे पुढे झाले असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने असं सांगितलं की या संदर्भामध्ये सगळ्याच बाबीची चौकशी केली जाईल, त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि अठरा पॉईंट तीस मीटरमध्ये रस्त्यामध्ये येणारी सगळी जी अनधिकृत बांधकामं आहेत ती निष्कासित केली जातील आणि तसे निर्देश देखील महानगरपालिकेला दिले जातील. ही शासनाची भूमिका आहे, स्पष्ट या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. सन्मान्य सदस्यांनी भंगार कारखान्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केला किंवा वायर जाळण्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केला, आम्ही देखील पर्यावरण विभागाला विनंती करू या संदर्भातली कठोर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं महानगरपालिकेचं पत्र हे अधिवेशन संपायच्या अगोदर पर्यावरण पर्यावरण विभागाकडे पाठवलं जाईल.
ठीक आहे.